मित्रांनो, बघूयात अठरा सप्टेंबरचा आजचा लपंडाव मालिकेचा भाग. सरकार दाभाडे मावशींना धमकवते आणि त्याच वेळेस नेमका कान्हा तिथे पोहोचतो आणि कान्हाला वेळीच सरकारने आधी पाहिलं असल्यामुळे ती लगेचच दाभाडे मावशींच्या गळ्याभोवती त्यांनी जी दोरी आवळून धरलेली असते ती बाजूला सारतात आणि कान्हासमोर येता क्षणी दाभाडे मावशींचं काळजी करण्याची नाटकं चालू होतात. आता दाभाडे मावशींना अचानक काय झालं हा विचार करूनच कान्हा खूप घाबरून जातो. त्यात दाभाडे मावशी तितक्याच घाबरलेले असतात. तेव्हा सरकार लगेचच म्हणतात की काही नाही रे, अरे एवढ्या महागड्या गाडीमध्ये बसायची सवय नाही आहे ना त्यांना, बहुतेक सफोकेशन होत असेल. दाभाडे हे घ्या, अल्कलाईन वॉटर आहे. सरकारचे नुसती काळजीची आव आणण्याची नाटकं चालू असतात. तेव्हा कान्हा दाभाडे मावशींना पटकन खालती उतरवतो आणि जात असताना सरकार परत एकदा दाभाडे मावशींना धमकावते, पण गूढपणे कान्हाला न कळू देता. दाभाडे, मी काय सांगितलं होतं लक्षात आहे ना? दाभाडे मावशी आणखीनच बिथरून जातात. कान्हा त्यांना चाळीत घेऊन येतो आणि तिकडे सरकार त्यांच्या गाडीतून घरी निघून जाते. कान्हाचे सगळे मित्र सखीभोवती घेराटा घालून असतात. आता सखी घरी जायला निघालेली असते तेव्हा ते विचारपूस करतात की साईबाबांचा भंडारा सखीला कसा वाटला. तेव्हा सखी खूप खुश होऊन सांगते की तिला तिथे येऊन खूप छान वाटलं, खूप छान साजरी झाला उत्सव. सखीने उत्सवाचं तयारीचं इतकं कौतुक करता क्षणी किरण लगेच म्हणतो, ही सगळी तयारी आमच्या कान्हाने केली बरं का. तेव्हा दुसरा मित्रही सांगतो की हो, अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून ते डेकोरेशन आरतीपर्यंतचं सगळं कान्हाच बघतो. इतक्यात कान्हाच येतो. त्याच्या मित्रांना तो सांगतो की काय नाही रे, दाभाडे मावशींना घरी सोडायला गेलो होतो आणि तुम्ही काय पाहुण्यांसमोर चुगली करताय का माझी? तेव्हा सखी सांगते की नाही नाही, खरं तर तुमचे मित्र सांगत होते मला की ही सगळी तयारी तुम्ही करता म्हणून. आता कान्हा इतक्या मोठ्या मनाचा माणूस आहे हे सखीला एव्हाना कळून चुकलेलं असतं. कान्हा सांगतो की छे, मी कुठं, उलट साईबाबा सगळं करवून घेतात माझ्याकडून. बरं तुम्ही आता घरी कसे जाणार? कान्हाने विचारता क्षणी सखी उत्तर देते की गाडी आहे ना आईची. कान्हा सांगतो की पण ती गेली. आता सखीचा चेहराच उतरतो. कान्हा म्हणतो की काय झालं, तुमच्यासाठी नाही थांबली? तेव्हा सखी सांगते की नाही नाही नाही, बहुतेक आईला काहीतरी वेगळं महत्त्वाचं काम असेल, सतत बिझी असते ना ती. तेव्हा कान्हा मित्रांना सांगतो की सखीसाठी टॅक्सी बुक करा. आता सखी बोलता बोलता चुकून बोलून जाते की नाही राहू देत, तसंही मला एकटीला राहायची सवय आहे आणि त्यातच खूप काही कान्हाने ओळखलेलं असतं. सखी कान्हा त्याच्या मित्रांच्या समोर जितकी हसून बोलते तितकीच मनातून तुटलेली असते. आता कान्हा त्याच्या मित्रांसोबत चाळीमध्ये निघून जातो. पण सखी तिच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी उभं राहतं. काही वेळानंतर कान्हा साईबाबांकडे जातो, त्यांच्या चरणी प्रसाद अर्पण करतो आणि त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारतो. साईबाबा, आता तुम्हीच माझे आईबाबा आणि सॉरी हा, या सगळ्या धावपळीमध्ये मला तुमच्याशी निवांत गप्पा मारायला वेळच नाही मिळाला. बाबांसोबतच कान्हा आनंद साजरा करतो. उलट देवाचे तो आभार मानतो की thank you हा, तुमच्या आशीर्वादाने तर एवढी छान नोकरी चालून आली माझ्या आयुष्यात. उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जसं आज तुम्ही माझ्यावरती लक्ष ठेवलं, नोकरी मिळवून दिलीत, तसं उद्याही लक्ष ठेवा आणि साई महाराज की जय असा जय जयकार करत त्यांच्यापुढे जे प्रसादाचं ताट ठेवलं होतं, भंडाऱ्यातला प्रसाद, तो स्वतः घेऊन कान्हा जेवायला सुरुवात करतो. सखी एकटीच रस्त्याने चालत घरी निघालेली असते. तेव्हाच तिच्या नजरेस एक दृश्य पडतं की एक आई तिच्या लहान मुलाला भरवत असते, पण तो इतका हट्टी की स्वतःच्या हाताने खायचा हट्ट धरतो आणि ते दृश्य पाहता क्षणी सखीची पावलं आपोआप त्यांच्याकडे वळतात. ती त्या छोट्या मुलाला येऊन विचारते, ए बाळा, काय झालं? तेव्हा तो सांगतो की बघ ना गं, मी आता मोठा झालो आहे, मग माझं मी खाऊ शकतो ना, पण आई मला भरवते. तेव्हा सखी डोळ्यात पाणी आणत म्हणते की बाळा, तुला माहीत नाही आहे अरे तू किती लकी आहे. खूप जणांच्या नशिबात नसतं हे सुख. खरंच तू खूप नशीबवान आहेस. त्यामुळे कितीही मोठा झालास ना, आई घास भरवताना कधी तिला नको म्हणू नकोस. सखीने समजावता क्षणी ते छोटंसं लेकरू कान पकडून आईची माफी मागतं आणि आनंदाने तिच्या हातून जेवतं. ते दृश्य पाहून सखी खूप समाधानी होते आणि तिच्या फोनमध्ये असलेला तिच्या आईबाबासोबतचा फोटो पाहून तिला आणखीनच रडू येतं. इकडे तेजस्विनी सरकार आता एका व्यक्तीला भेटायला गेली. बहुतेक ना ते सखीचे बाबा असावेत. आज तुझ्या सखी कामतचा एकविसावा बर्थडे आणि त्याचंच सेलिब्रेशन चालू आहे. तुझ्या मुलीचा पडता काळ आणि माझा चढता काळ. इकडे सखी घरी पोहोचलेली असते. स्वतःच्या रूममध्ये आईबाबासोबतचा लहानपणीचा फोटो ती आपल्यासमोर ठेवते आणि सोबतच केकही असतो. तेव्हा भरल्या डोळ्यांनी स्वतःशीच बोलते की आई, अगं बारा वर्ष झाले ग, आतुरतेने मी त्या शब्दांची वाट पाहते, परंतु यावर्षी तुझ्या तोंडून ते शब्द ऐकायला मिळालेच नाहीत. या घरात खूप गर्दी आहे, परंतु तरीसुद्धा या घरात मी एकटीच आहे. आणि स्वतःचे अश्रू पुसत ती फोटोशी बोलते, बाबा तुम्ही जेव्हा होतात तेव्हा आपण किती आनंदाने माझा बर्थडे सेलिब्रेट करायचो, परंतु आता तुम्ही माझ्यापासून खूप लांब गेलात आणि आई ही माझ्याजवळ असूनसुद्धा ती पहिल्यासारखी राहिलीच नाहीये. सखीच्या मनातलं जे काही दुःख आहे ते उफाळून येतं. इकडे तेजस्विनी सरकार सखीच्या बाबांना सांगते की आज सखी एकवीस वर्षांची झाली. आता तिच्या नावे असलेली जी प्रॉपर्टी आहे, कंपनी, ती हवं तर कोणाच्याही नावे करू शकते. आणि ती कोणाच्या नावे करणार? माझ्या. आणि त्याच्या बदल्यात सखीला काय हवंय? आईचं प्रेम. आणि ते कोण देणार? मी. तेजस्विनीचा धूर्त डाव असतो, फक्त सखीला आपल्या खोट्या प्रेमात, आंधळ्या प्रेमात अडकवायचं आणि सगळी प्रॉपर्टी बळकवायची. सखीच्या बाबांच्या समोर ती फाईल धरत म्हणते, पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर्स आहेत आणि आता याच्यावरती सह्या कोण करणार? सखी. चला, दिवस संपत आलाय, आधी सेलिब्रेशन करूयात. आणि ती जेव्हा काडी पेटवते तेव्हा ती बाबांना घाबरवायला लागते, पेटवू का? ते घाबरून जातात आणि परत हसत म्हणते की कॅन्डल्स म्हटलं. स्वतः कॅन्डल्स पेटवते आणि आनंदाने सखीचा बर्थडे साजरा करायचा असं दाखवते. आनंद तिला भलताच असतो, ते म्हणजे प्रॉपर्टी तिला मिळणार आहे. पण इकडे सखी मनातून तुटलेली. मला निदान या वेळेस तरी वाटलं होतं की आई मला निराश नाही करणार, पण पुन्हा तेच घडलं. मी किती प्रयत्न करते तिला माझ्याजवळ घ्यायचं, मी तिच्याजवळ जायचं, परंतु त्यातलं काहीच घडत नाहीये. सखी रडायला लागते. तोपर्यंत तिकडे तेजस्विनी बाबांना घाबरवते. सुरी त्यांच्या गळ्यावरती धरून म्हणते, मारू? नाहीच मारणार आहे मी तुला, कारण तुला स्वतःच्या उघड्या डोळ्यांनी बघायचं आहे मला जिंकताना. पण मारणार तुम्हा सगळ्यांना एक एक करून, नंतर खरंच मारणार. तिकडे सखी स्वतःचा वाढदिवस स्वतः साजरा करते, तीही एकटी. आणि इकडे तेजस्विनी फक्त बाबांना घाबरवण्याचं काम करते. त्या केकमध्ये इतक्या विचित्र पद्धतीने सुरी खुपसते की जसं काही ती एखाद्याच्या शरीरातच खुपसते जणू. आणि मग विश करते, हॅपी बर्थडे दळभद्री सखी. तिकडे बाबांचा मात्र जीव कावरा बावरा होतो. त्याच वेळेस परत त्यांच्या गळ्यावरती सुरी धरत म्हणते की किती ती फडफड, पण काही उपयोग नाही आहे या फडफडीचा. आता काहीच करू शकत नाहीस तू. आता मी खूप पुढे निघून गेले, तू काहीच करू शकत नाही. सरकार बाबांना घाबरवते, पण प्रत्येकाचा दिवस येतो. जसं आज सखीचा उतरता काळ आहे तसा सरकारचाही कधी ना कधी येईलच की.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी घरात नाश्त्याची सगळी तयारी झालेली असते. तेव्हाच कुल्फी धावत येते आणि पास्ता पाहता क्षणी तिच्या तोंडाला पाणी सुटतं. तेव्हा ती खायला बसणार तर उर्मिला तिला ओरडते, सखी कळतं की नाही तुला? माहिती आहे ना घरातला नियम, सरकारने खाल्ल्याशिवाय कोणीच खाऊ शकत नाही, चल बस तिथे. तेव्हा बिचारं ते लेकरू त्याचा हिरमोड होतो आणि कुल्फी चेअरवरती जाऊन बसते. इतक्यातच सरकार येतात, परशुरामही सोबत असतो आणि त्याच वेळेस उर्मिला सरकारांना गुड मॉर्निंग बोलते. ते आता सरकारांचं लक्ष मीनाक्षीकडे जातं, पण ती अजूनही मान खाली घालून उभी असते. आता परशुराम तिला खुणावतो तेव्हा ती उगाचच जीवावर आल्यासारखं गुड मॉर्निंग विश करते आणि इतक्यातच सखीसुद्धा येते. सखी येता क्षणी आता सरकारांचा एकच फायदा की सखीची सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावे करायची, सगळे अधिकार स्वतःच्या हातात मिळवायचे आणि मग त्यासाठी काय करायचं, सखीशी प्रेमाने बोलायचं. सखी येता क्षणी सखीला ती प्रेमानेच बोलते, सखी अगं ये बाळा. तेव्हा सखी काही गप्प बसत नाही, चांगला सरकारांचा पान उतारा करते. काय झालं आज तुम्ही इतकं प्रेमाने कशा बोलताय माझ्याशी? आज ही कुठला इव्हेंट आहे का की बाहेर मीडिया आली आहे? तेव्हा मीनाक्षीला हसू येतं. सखी परत डोळ्यात पाणी आणत विचारते, नाही म्हणजे तुम्ही माझ्याशी प्रेमाने त्याच क्षणी वागता ना की ज्या क्षणी आपले संबंध किती चांगले आहेत हे तुम्हाला कोणाला तरी दाखवायचं असतं. तुम्ही तुमच्या या आलिशान बंगल्याची शोभेची बाहुली बनवून ठेवलेत मला आणि बाहेर ट्रॉफी डॉटर. काल माझा ट्वेंटी फर्स्ट बर्थडे होता, साधं विशही नाही केलं तुम्ही मला. तुमच्या त्या सो कॉल्ड कॉर्पोरेट इव्हेंटमध्ये केक एकत्र कापलात पण साधं भरवलात सुद्धा नाही. सखीवरती चिडून सरकार विचारते, झालं तुझं बोलून? मग आता माझं ऐक. काल मी तुला बड्डे विश केला नाही किंवा कट केक कट नाही केला कारण कालचा दिवस पूर्ण अशुभ होता. मला गुरुजींनी स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली होती की सखीचा वाढदिवस साजरा करायचा नाही, साधं तिला विशही करायचं नाही. बरं, तुझा माझ्यावरती विश्वास बसणारच नाही. आता तूच आठवून बघ की चाळीमध्ये काय घडलं होतं ते आठव. तेव्हा सखीला ते दृश्य लक्षात येतं की तिच्या अंगावरती ते डेकोरेशन पडता पडता राहिलं, कारण वेळेवर कान्हा आला म्हणून. तो आलाच नसता तर सखी आता जखमी असते. डोळ्यामध्ये अश्रू आणण्याची नाटकं करते सरकार आणि चक्क सर्वजण अचंबित होऊन जातात.
तेव्हाच तिच्यासाठी केकही त्यांनी मागवलेला असतो. अश्रू पुसत त्या तिथून निघून जाणार. त्यांना चांगलंच माहिती आहे सखीला कसं मॅनिप्युलेट करायचं ते. सखी मान खाली घालून माफी मागते, कारण तिच्या आयुष्यामध्ये आनंदाचा दिवस आलाय असं तिला वाटत असतं आणि तोही बारा वर्षानंतर. सरकार अचानक बोलून सगळ्यांच्या समोर सखीला बर्थडे विश करतात आणि आपले हात फैलावते. त्याच वेळेस सखीला वाटतं की ती स्वप्नात तर नाही आहे ना. घरातल्या सगळ्यांकडे ती फिरून बघते, ते सर्वजण थक्क झालेले असतात. मीनाक्षी काकू तिला खुणावते, तेव्हाच सखी आनंदाने भान हरपून जाते. त्याच वेळेस सरकार सांगते, काय झालं सखी? नाही म्हणजे आज ना कोणता इव्हेंट आहे ना मीडिया आहे आणि बिझनेस मीटिंगही नाही आहे, तरीसुद्धा मी तुला विश करते, समजून जा मग. सखी आनंदाने धावतच येते. इतक्यातच सरकार त्या दोघींच्यामध्ये फाईल धरते. त्याच्या मागेही आता सरकारची एक खेळी असते. सखीची असलेली सगळी प्रॉपर्टी स्वतःच बळकावायची, पण घरातल्या सगळ्यांना गाफील ठेवून प्रेमाची खोटी नाटकं करून. सरकार सखीला आनंदाने सांगते की हे बघ सखी, तुझे पॉलिसीचे पेपर्स जे आहेत ते रिन्युअलसाठी आले आहेत, त्यामुळे या पेपर्सवरती सह्या कर, आपण सेलिब्रेशन करूयात. सखी आनंदाने म्हणते की ठीक आहे आई. जेव्हा ती रागात डोळे वटारून पाहते तेव्हा आवंढा गिळत सखी घाबरत म्हणते की सरकार. तेव्हा सखीचं मन जिंकण्यासाठी आणि गोड बोलून प्रॉपर्टीवरच्या पेपरवरती सह्या मिळवण्यासाठी आता सरकार सांगते की आईच. सखीच्या आनंदाचा पारावार राहत नाही. घरातल्या सगळ्यांकडे आनंदाने पाहत ती म्हणते की आई, कारण आई म्हणण्याचा अधिकार तिला बारा वर्षानंतर मिळालेला असतो. त्यामुळे सखी आनंदाच्या भरात सरकारला विचारते की आई ठीक आहे, मग मला सांग की कोणत्या पेपर्सवरती सह्या करायच्यात, मी लगेच करते. त्यावर सरकार उत्तर देते की अगं सगळ्याच. सखी बिचारी पटकन तिच्या आंधळ्या प्रेमामध्ये वाहते आणि त्या पेपर्सवरती सह्या करायला तयारही होते. आता न राहुल्याने उर्मिला विचारते की सरकार कसले पेपर्स आहेत. परत तेजस्विनी त्यांच्याकडे डोळे वटारून पाहते. आता सगळ्यांचे तोंड बंद होतात, पण इतक्यात येतो तो गौतम. बहुतेक याला सगळा भूतकाळ माहिती असावा. दारूच्या नशेमध्ये असलेला तो गौतम परत एकदा गाणं गुणगुणतच बाहेर आलेला असतो आणि तो आल्याचं पाहता सरकार त्याच्याकडे रागात बघते. ती इतकी वैतागते तेव्हा ती उर्मिलाला खुणवते. उर्मिला लगेच गौतमवरती आरडाओरडा करते, तुला माहीत नाही आहे का सरकारने खाल्ल्याशिवाय आपण या घरात खात नाहीत. आता गौतमचा सरकारवर विश्वास नाही आहे, परंतु वाटतंय की बहुतेक याला भूतकाळ माहिती आहे की सरकारनेच स्वतःचं वर्चस्व स्थापन करण्यासाठी, ही सगळी सत्ता मिळवण्यासाठी सखीच्या बाबांसोबत काहीतरी केले. पण ते जिवंत आहेत ते घरात कोणालाच ठाऊक नाहीये सरकार सोडल्यास. तोचपर्यंत बाहेर कान्हा सरकारांच्या घरी पोहोचतो. दरवाजा ठोठावता क्षणी आता वॉचमॅन जाऊन उघडतो, पण कान्हाला आतमध्ये येण्यापासून ते दोघेही अडवतात. तेव्हा कान्हा फोनवरती बोलतो की साहेब अहो हे ना वॉचमॅन मला इथे येऊ देत नाही आहेत, मग हे सत्तर लाख रुपयांचं काय करू? ठीक आहे घेऊन जाऊ. आता कान्हाच्या डोक्यात प्लॅन सुचतो की यांना पटवायचं तरी कसं. आणि परत तो फिरतो त्या दोन्ही वॉचमॅनला म्हणतो की हे बघा, नाही म्हणजे आज तुमच्या एका चुकीमुळे सरकारचं सत्तर लाख रुपयांचं नुकसान होईल. पस्तीस पस्तीस तुमच्या सात पिढ्या काय, सत्तर पिढ्या जरी झाले ना तरी इतके पैसे जमवणं अशक्य आहे तुम्हाला. आता कान्हाने फक्त घरात शिरण्यासाठीचा प्लॅन बनवलेला असतो आणि वॉचमॅन खरंच अडकतात. कान्हाला परत बोलावतात आणि ते सांगतात की परशुराम साहेबांना आम्हाला विचारावं लागेल. तोचपर्यंत घरी गौतम सरकारांचा सगळ्यांसमोर अपमान करतो. लाचार तुम्ही असाला, मी नाही, कारण दुसऱ्याची सत्ता बळकावून सरकार होता येत नसतं असा टोला लगावतो. इतक्यात परशुरामचा फोन वाजतो. तो बाजूला जाऊन बोलतो. तेव्हा वॉचमॅन सांगतात की एक मुलगा आलाय आणि तो सत्तर लाख रुपये घेऊन आलाय. आता परशुराम मनातल्या मनात सरकारला शिव्याच घालतो की ही वहिनी पण ना काय करते एवढ्या पैशाचं काय माहिती. आणि कान्हाला तो आतमध्ये बोलावतो. पान उतारा करणाऱ्या गौतमला सरकार धडा शिकवायचं ठरवते. कसं आहे ना, दारू ढोसून घरात बसणाऱ्यांनी मला शिकवायचं नाही की सत्ता कशी चालवायची असते ते. हे साम्राज्य आणि ही सत्ता मी स्वतः उभे केले. त्यावर परत एकदा गौतम तिला टोला लगावतो की बिळावर डूख धरून बसलेल्या एखाद्या नागिनीसारखी चिकटली आहेस तू या सगळ्याला. आमचा राघवदादा गेला आणि मग काय, आमचे हे मोठे बंधू ते नाकर्ते निघाले, म्हणूनच तर हे सगळं तुझ्या हातात आलं. परशुराम मग खडसावतो, का तुला दिली होती ना संधी, पण काय केलं, शेवटी मातीच केलीस तू त्याची. तेव्हा परत गौतम परशुरामला टोला लगावतो. तो म्हणतो की काय आहे, सरकार सरकार करून लाचार होऊन निदान मी हिच्या पुढे मागे तरी करत नाही. आता या दोघांचं राहिलं बाजूला, मीनाक्षी आणि उर्मिला दोघींमध्येच वाद पेटतो की उर्मिला लगेचच चिडते आणि ती मीनाक्षीला सांगते की वहिनी तुमच्या नवऱ्याला गप्प बसायला सांगा, गौतमचा असा पान उतारा केलेला मला चालणार नाही. इतक्यात सरकार मोठ्यानेच ओरडते की बस, आणि सगळ्यांची बोलतीच बंद होते. आता सर्वच जण घाबरतात गौतम सोडला तर, कारण तो सरकारला घाबरणाऱ्यातला नसतोच.
भाग संपतोय, पुढे बघूयात. सरकारांचा सखीची प्रॉपर्टी बळकावण्याचा प्लॅनही आता चौपट होण्याच्या मार्गावर असतो, कारण वकील साहेब येतात आणि राघव म्हणजेच सखीच्या बाबांचं विलचं वाचन होतं आणि त्यात असं लिहिलेलं असतं की सखी एकवीस वर्षांची झाली तर त्यानंतर तिचं लग्न झालं तर ती सगळी प्रॉपर्टी तिचीच राहील, पण जर का त्या एक वर्षात तिचं लग्न नाही झालं तर मग ती सगळी प्रॉपर्टी ट्रस्टकडे जाईल. आता सरकारला टेन्शन येतं आणि म्हणूनच ती सखीच्या लग्नाचा घाट घालते, पण एका अशा मुलासोबत घालायचा असतो की जो तिच्या तालावरती नाचेल. आणि नेमका तिथे पोहोचतो तो कान्हा. तो मोठ्यानेच ओरडतो की मॅडम अहो मी मी आलोय. मित्रांनो, या नव्या मालिकेचे भाग पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.